नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. आम्ही तुमच्यासाठी एक म्हैस पालन व्यवसाय करणाऱ्या इचलकरंजीजवळील कबनूर या गावातील अविनाश pramod barge यांच्या pramod barge डेअरी फार्मची कहाणी. ही फक्त व्यवसायाची कहाणी नाहीये, तर मेहनत आणि स्वप्नांना सत्यात उतरवण्याची आहे. अविनाश यांनी त्यांच्या प्रवासात येणाऱ्या अडथळ्यांवर मात करून स्वतःचे यशस्वी असे आयुष्य घडवले. लहानपणापासूनच अविनाशला क्रिकेटची आवड होती. त्याच्या कठोर मेहनतीमुळे त्यांनी स्टेट लेवलपर्यंत क्रिकेट खेळण्याचा मान मिळवला. मात्र लॉकडाऊनच्या आधी एका दुखापतीमुळे त्यांचा क्रिकेटचा प्रवास थांबला. ही परिस्थिती अविनाश यांच्यासाठी खूप कठीण होती, परंतु त्यांनी हार न मानता नवीन संधी शोधायला सुरुवात केली. अविनाश यांचे वडील टेक्स्टाईल व्यवसायात होते, पण त्यात त्यांची रुची नव्हती. त्यांनी काहीतरी वेगळं करण्याचा निर्णय घेतला आणि म्हैस पालन व्यवसायाकडे वळले. हा निर्णय सोपा नव्हता, पण त्यांच्या जिद्दीमुळे त्यांनी हा व्यवसाय उभा केला. अविनाश यांनी व्यवसायाची सुरुवात फक्त 10 म्हशींपासून केली. त्यांनी मुरा जातीच्या म्हशींची निवड केली, कारण त्या जास्त काळ दूध देतात, गाभणाची समस्या कमी असते आणि त्यांना चांगली किंमतही मिळते. व्यवसायाच्या सुरुवातीला त्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. दूध उत्पादन वाढवण्यासाठी आणि व्यवसाय यशस्वी करण्यासाठी त्यांना बारीक सारीक गोष्टींचा अभ्यास करावा लागला. सुरुवातीला त्यांनी आसपासच्या गावात दूध विक्री केली, पण त्यांना समजले की शेतकरी ते ग्राहक असा थेट संपर्क हा व्यवसाय वाढवण्यासाठी महत्वाचा आहे. त्यांनी आजीच्या नावाने चंद्रभागा दूध हा स्वतःचा ब्रँड तयार केला आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पिशव्यांमध्ये दूध पॅक करून घरपोच सेवा सुरू केली. आज त्यांच्या व्यवसायातून दररोज 450 ते 475 लिटर दूध उत्पादन होते, जे त्यांनी मेहनतीने मिळवले. अविनाश यांचा व्यवसाय आज फक्त एक आर्थिक उत्पन्नाचा स्रोत नाही, तर शेतकरी ते ग्राहक असा आदर्श मॉडेल आहे. त्यांनी म्हशींच्या निवडीपासून दूध विक्रीपर्यंत प्रत्येक गोष्टीत तपशीलवार लक्ष दिले. त्यांचा दृष्टिकोन असा आहे की कोणताही व्यवसाय कष्टाशिवाय उभा राहूच शकत नाही. त्यांच्या यशामुळे त्यांनी इतर युवकांनाही प्रेरित केले आहे. अविनाश यांना वाटते की युवकांनी आपल्या आवडीनुसार आणि मेहनतीने व्यवसायात उतरले पाहिजे. त्यांची ही जिद्द आणि मेहनतच आज त्यांना यशस्वी उद्योग बनवते. नवीन उद्योजकांसाठी अविनाशचा असा संदेश आहे की म्हैस पालन व्यवसाय करताना स्वतःच्या ब्रँडवर काम केले पाहिजे. स्वतःची जागा, वैरण आणि चारा यांची व्यवस्था करावी लागते. त्यांनी अनेक ठिकाणी दूध विक्री करून आपली ओळख निर्माण केली आणि हा व्यवसाय केवळ आर्थिकदृष्ट्या नाही, तर सामाजिकदृष्ट्याही उपयुक्त ठरला आहे. अविनाश बर्गे यांची प्रेरणा आणि यांची कहाणी हे दाखवून देतं की जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर कोणतंही स्वप्न पूर्ण करता येतं. त्यांनी परिस्थितीशी झुंज देत स्वतःला सिद्ध केले आणि यशाचे शिखर गाठले. त्यांच्या प्रवासातून मिळणारी शिकवण म्हणजे कधीही हार मानू नका, कारण यश तुमच्याही वाट्याला येऊ शकते. फक्त तुम्ही त्यासाठी कष्ट द्यायला तयार असायला हवे. अविनाश बर्गे यांचा प्रवास आजच्या तरुणांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे, ज्यातून शिकून अनेकांना स्वतःचे यशस्वी आयुष्य घडवता येईल. चला तर मग आता आपण मुलाखत पाहूया.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great Maharashtra channel. Pramod Barge dairy फार्मवर मी आता आहे. तुम्ही इकडे बघू शकता, पाठीमागं आतमध्ये आलं तर इथं म्हशी आहेत 50. हा व्यवसाय करतायत मुरा म्हैस पालनाचा. तर यांची मुलाखत आपण आता घेणारच आहेत. आता यांचे ओनर आपल्या सोबत आहेत. नमस्कार, काय चालू आहे?
नमस्कार. काय चालू आहे?
आम्हाला जर प्रशिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही देताय का?
प्रशिक्षणाची अशी काय गरज नाही.
हम्म.
तुम्ही जेणेकरून ह्याच्यात म्हणजे जे होतकरू किंवा जो म्हणजे ज्याला ह्या धंद्याची जी आवड आहे तो आपल्याकडे आला तर त्याला विनामूल्य आपण जे काय सहकार्य लागेल ते करू.
हम्म. हम्म. आम्ही पैसे वगैरे दिले तर तुम्ही प्रशिक्षण नाही का देत?
नाही नाही नाही, काय प्रशिक्षण घ्यायची काय गरजच नाही.
ह्याला काय गरज नाही.
नाही नाही, 100% आपण मदत करू.
हम्म.
जे काय तुम्ही चाऱ्यापासून पूर्ण म्हशी खरेदी करण्यापर्यंत पूर्ण दूध सेल कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, दूध धंद्यात काय काय अडचणी आहेत, ते सगळं तुम्हाला म्हणजे येणारे जे कोण काय असेल 100% मार्गदर्शन करेल.
हम्म. हम्म. मार्गदर्शन तुम्ही युवा उद्योजक आहात, तुम्ही हे सगळं करता, त्यासाठी खूप म्हणजे आम्हाला अभिमान वाटला की असंच तुम्ही युवा उद्योजक जे आता बनणार आहेत, ज्यांना म्हैस पालन करा त्यांना घडवत राहा, यासाठी तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा. मित्रांनो, आता हे आहेत आता यांचे ओनर, तर आपण यांची मुलाखत घेऊया पूर्णपणे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण माहिती भेटेल. तर आता आम्हाला मुलाखत द्या. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. मंडळी, आपण नेहमीच तुमच्यासाठी म्हैस पालन व्यवसायाचे व्हिडिओ घेऊन येत असतो. जे व्यवसाय करतात त्यांच्या गोट्यावर जाऊन आपण व्हिडिओ बनवत असतो. तुम्ही त्याला चांगला प्रतिसाद देता, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. आपल्यासोबत युवा उद्योजक जे pramod barge dairy farm Ichalkaranji जे त्यांच्या ओनर आपल्यासोबत आहेत. आता सध्या यांच्या 50 म्हशी आहेत, 50 म्हशीचा गोठा आहे, तो पूर्णपणे आधुनिक पद्धतीने त्याने केलेला आहे. तर ते कधीपासून व्यवसाय करतात, कसं करतात आणि ह्या म्हैस पालनामध्ये त्यांना किती रुपये उत्पन्न भेटते, खरंच हा व्यवसाय परवडतो का आणि ह्या व्यवसाय तुम्हाला जर करायचा असेल त्यातून अजून काय यांच्याकडून आपल्याला माहिती भेटते, ते बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून आपल्या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ जे येणार आहेत असे तुम्हाला बघण्यासाठी सबस्क्राईब पण करा. आता तुमचं सर्वप्रथम आपल्या ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत. आता तुम्ही ज्यावेळेस आपलं पहिल्यांदा बोलणं होत होतं त्यावेळेस तुम्ही सांगितले क्रिकेटविषयी बोलला, तुम्ही क्रिकेट करत होता वगैरे आणि परत हा सोडून हा व्यवसाय करायला लागला. तर सर्वप्रथम तुमचा परिचय एकदा सांगा.
नमस्कार, माझं नाव अविनाश pramod barge.
हम्म.
आपला गोटा हा कबनूरमध्ये आहे, इचलकरंजी गाव.
हम्म.
आणि हा गोट म्हणजे हा बिझनेस स्टार्टअप करायचा असं काय माझ्या डोक्यात नव्हतं, पण आपल्याला एक म्हशींच्याबद्दल आवड होती.
हम्म. हम्म.
वडिलोपार्जित शेतीपूरक व्यवसाय असल्यामुळं आपल्याला ती 10 पासून स्टार्टअप केला होता.
हम्म. हम्म.
आज 50च्या म्हणजे 50 म्हशींच्या इथे येऊन आपण पोचलोय.
म्हणजे 10 म्हशीपासून सुरुवात केली, आता 50 म्हशीचा गोठा तयार झालेला आहे.
हां, तयार झालेला आहे.
ओके. आता सुरुवातीला तुम्ही क्रिकेटचं काय त्याचं काय सांगत होता आम्हाला ते सांगा.
मी स्टेट लेवलकडनं क्रिकेट खेळलेलो आधी.
अरे वा, हां.
हां, लॉकडाऊन नंतर लॉकडाऊनच्या आधी एक वर्ष मला इंजुरी वगैरे झाल्यानंतर मी क्रिकेट वगैरे बंद केलं.
हं. हां. हां.
मग लॉकडाऊन पडलं, त्याच्यानंतर मॅचेस वगैरे झाल्या नाही.
हं.
त्याच्यानंतर मी पूर्ण स्टॉप केलं. मग आमचं टेक्स्टाईलचा बिझनेस होता.
बर.
टेक्स्टाईलमध्ये आपल्याला काय एवढा इंटरेस्ट नसल्यामुळे आपण हा शेतीपूर्वक व्यवसाय करायचं ठरवलेलं आहे.
हं. ओके.
आणि ह्याच्यात मेन म्हणजे कसं आहे, समाधान आहे ह्याच्यात.
हं. ओके. बरेच तरुण नोकरी करतायत, नोकरीच्या मागं लागलेत, त्यांना व्यवसाय हा नको वाटतोय, शेणागाणीचा धंदा वाटतोय, तर तुमचं काय मत आहे?
नाही, कुठला जरी असलं तरी कष्टाशिवाय पर्याय नाही.
हं.
कुठला जरी बिझनेस असला, काय जरी असलं तर कष्ट हे करायला लागणार.
हं. बरं, आता तुम्ही जो हा व्यवसाय केलेला आहे, सुरुवात कशी केली आणि आता इथपर्यंत पोहोचला, काय काय अडचणी आल्या होत्या सुरुवातीला?
अडचणी ह्या पहिला म्हणजे कसं होतं, आम्हाला म्हणजे एक 50-60% ह्याच्यातलं नॉलेज होतं, म्हणजे बारीक सारीक गोष्टी आपल्याला माहिती नव्हत्या.
हं. हं. बरोबर.
पण जोपर्यंत आपण ग्राउंड लेवलला काम करत नाही तोपर्यंत ते आपल्याला त्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला कळणार नाहीत.
हं. हं.
त्यामुळं आपण स्टार्टअपच केला. <clears throat> 10 म्हशीपासून 10 म्हशी आणि एक रेडा आणून स्टार्ट केलं.
बरं. बरं, आता त्यामध्ये तुम्ही मुरा म्हैसच का निवडली मग?
मुरा म्हैस कशी आहे, दुधासाठीच आहे ती.
हं.
दुधासाठी म्हणजे कसं आहे, लॉंग टर्म दूध देत्या, भाकडकाळ कमी आहे, परत गाभणची तक्रार कमी आहे, कोणी जरी बसलं तरी दूध देते.
हं. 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 हं.
आणि मार्केटमध्ये कसं आहे, व्हॅल्यू म्हणजे आपण जरी सेल करायला गेलो तरी त्याला व्हॅल्यू म्हणजे हां, व्हॅल्यू दुधाला पण आहे आणि सेल म्हणजे म्हैस जरी सेल करायला गेलो तरी तिचा व्हॅल्यू आहे.
हं. दुधाला व्हॅल्यू आहे. हं. हं. हां, हां.
हां,
बरं, आता तुम्ही यासोबत अजून काय व्यवसाय करताय का?
यासोबत नाही, आता पूर्णपणे प्रोफेशनल बिझनेस हा मी निवडलेला आहे.
बरं, आता ह्या व्यवसायामध्ये जसं तुम्ही सांगितलं सुरुवातीला तुम्ही ग्राउंड लेवलला सगळा अनुभव घेतला, मग तरी पण त्यामध्ये अडचणी काय वाटल्या तुम्हाला? एखादा तरुण करायचा असेल तर त्याला तुम्हाला सांगायचं अडचणी काय असू शकतात या व्यवसायामध्ये?
अडचणी म्हणजे तुमचं मार्केटिंग तुमचं स्वतःचं असलं पाहिजे, दूध स्वतः विकायला पाहिजे तुम्ही, तुमची जमीन वगैरे स्वतःची असली पाहिजे, वैरण तुमची स्वतःची असली पाहिजे, भैयाचं मॅनेजमेंट व्यवस्थित पाहिजे.
हं. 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 हं.
हां, म्हशी तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या निवडायला पाहिजे.
हं. बरं, मग आता तुम्ही सुरुवातीला ज्या म्हशी आणल्या त्या कुठून आणल्या मग?
आपण पहिला स्टार्टिंगला हरियाणातून जिंदमधून आणल्या म्हशी,
हं. मग आता सगळ्या ज्या म्हशी आहेत त्या हरियाणाच्या आहेत?
सगळ्या हरियाणाच्या आहेत आपल्या म्हशी.
बरं, आता तुम्ही विक्री पण करता यासोबतच?
हां, विक्री पण करतो.
बरं, आता ह्या दुधाचं जे नियोजन आहे सगळं विक्रीचं, ते कसं करता आणि म्हशीचं विक्रीचं नियोजन कसं असतं?
आपलं दुधाचं आपलं स्वतःचं कलेक्शन आहे, 450 475 लिटर आपलं स्वतःचं कलेक्शन आहे.
हं.
बाहेर आपण 100-125 लिटर घेतो, असं टोटल 550-600 लिटरच्या आसपास, कमी जास्ती 20-25 लिटर असते.
हं. हं.
आपलं फिक्स गिऱ्हाईक आहे, आपलं स्वतःचा ब्रँड आहे चंद्रभागा दूध म्हणून, आपण स्वतः ते ब्रँडिंग करून आपण विकतोय.
हं. बरं. विकता.
हां,
हं. आता त्यासाठी तुम्ही काय आधुनिकता काय वापरताय मग त्या ब्रँड?
आधुनिकता म्हणजे जे त्याला जे म्हणजे ऑटोमॅटिक मशीन आपण घेतलेली आहे त्याच्यावरती आपण पॅकिंग करून कस्टमरपर्यंत इथून दूध निघाल्यानंतर बरोबर 2 तासाच्या आतमध्ये कस्टमरच्या घरी जातं.
ओके. ते पॅकेजिंग मशीन घेण्याचं काय कारण होतं मग?
पॅकेजिंग पहिला आम्ही हँड पॅकिंग करायचो, पण हँड पॅकिंग 2-2 3-3 तास लागायचे.
हां.
मग त्यात सगळा वेळेचा पण इश्यू आला, सगळं सगळं झालं.
हं, हं. हां. मग आता ते किती किती मिनिटात होतं ते पॅकेजिंग?
आता हे तासाला 700 लिटर होतं आहे.
हं.
मग आपलं एक 15-20 मिनिटाचं काम असते पॅकेजिंगचं.
बरोबर.
हां.
मग आता तुम्ही मार्केटमध्ये जे दूध विकताय ते काय रेटनं विकताय मग?
आता आपलं दूध जाते 74 रुपयानं.
74 रुपये तिथं घरपोच.
हां, घरपोच होम डिलिव्हरी.
ओके. आता सगळ्या गोठ्यातून किती दूध तयार होते, संकलन किती मिळते तुमचं?
आता आपलं 450 475 लिटर दूध आहे. 10-15 लिटर कमी जास्ती असते, कारण हे जनावर आहे.
हं.
असं फिक्स नाही की बाबा मशीन एवढं प्रोडक्शन देणार असं नाही आहे.
हां, हां.
10-15 लिटर कमी होऊ शकते, 10-15 लिटर वाढू शकते.
बरोबर. मग आता तेवढं दूध विक्री होते का दररोज?
हां, डेली विक्री होत आहे. मी सांगालोय ना, एवढं आम्हाला कमी पडतंय दूध.
हं.
अजून बाहेरनं आम्ही 100 लिटर घेतोय दूध.
हं. मग आता तुम्ही म्हशी विक्रीचं नियोजन कसं करता मग यासोबतच?
म्हशी विक्रीचं असं आपलं व्यापाऱ्याचं म्हणजे व्यापार लाईन नाही आपलं, जेणेकरून जी नवीन पिढी आमच्या याची जी मुलं याच्यात बिझनेसमध्ये आल्यात, जेणेकरून आपला एकच हेतू आहे की ह्याच्यात फसवणूक होता कामा नये आणि चांगले म्हणजे युवा उद्योजक घडले पाहिजेत महाराष्ट्रात.
हं. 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 हं.
ह्याच्यासाठी आपलं जे फुल ना फुलाची पाकळी आपण सहकार्य करतो.
बरं, आता ते विक्रीचं नियोजन म्हणजे तुम्ही हिथं आणून विकता का कसं?
आता इथं आणून पण विकतोय, जेणेकरून काय करतोय, आता सर्वसामान्य शेतकऱ्यांना हरियाणाला जाणं पॉसिबल नाही आहे.
हं. हं.
मग आपल्या इथं कसं होतंय, आपल्याकडं 4-5 शेतकऱ्यांचं 2 1 2 1 2 म्हशी असले की आपण 10 म्हशीचा लोड मागवतो, इथं पासिंग करून देतोय.
हं.
आणि ज्यांना नवीन स्टार्टअप आहे त्यांना मी हरियाणात घेऊन जाऊन 2 टाईम 4 टाईम दूध दाखवून भैयाची गॅरंटी आपण घेणार, म्हशीची गॅरंटी आपण घेणार, सगळं व्यवस्थित सेटअप लावून देतोय.
हं. हं. बरं, आता हरियाणात तुम्ही कुठल्या भागातल्या खरेदी करता?
हरियाणा, जिंद, हिसार या भागातल्या आपण म्हशी खरेदी करतो.
हं. मग तिथं म्हशी सिलेक्शन करताना काय काय बघता नेमकं?
म्हशी खरेदी करताना मेन म्हणजे थानाची रचना, स्ट्रक्चर बघतोय खालचं.
हं. हं. हं.
आपल्या इकडच्या माणसांचा समज कसा आहे, म्हस मोठी पाहिजे.
हं. हं.
हां, पण म्हस मोठी असून काय उपयोग नाही.
हं. हं.
एक एक म्हशी मोठ्या असतात पण दुधाला 2-3 लिटर देतात, पण एक एक म्हशी अशा कमी असतात पण त्या 12-12 13-13 लिटर दूध देतात.
हं. हं. हं, हं.
हा फरक आहे.
बरं. आता आपल्या गोठ्यामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस आहे ती काय मिल्क कॅपॅसिटीची आहे?
आता आपल्या गोट्यातली 21 लिटरची कॅपॅसिटीची म्हैस आहे.
हं. म्हैस आहे. हं. जास्तीत जास्त 21 लिटर दूध देते.
हां, जास्तीत जास्त.
बरं, आता ह्यातून तुम्हाला व्यवसायातून चारा वगैरे घरचा आहे का सगळं?
सगळं घरचं आहे, सगळं घरचं.
सगळं घरचं आहे. तरी ह्यातून किती उत्पन्न तुम्हाला भेटतं मग?
आता तरी 60% खर्च होतो, 40% राहतात आपल्याला.
हं. हं. साधारणपणे एक वार्षिक उत्पन्न काढलं किंवा महिन्याला आता 50 म्हशीतून किती राहतं तुम्हाला?
महिन्याला 3, 3.5, 4 लाखापर्यंत राहतात सगळं.
3, 3.5, 4 लाखपर्यंत.
हां,
हां, असं. मग आता हा म्हैस पालन तुम्ही जे करताय, कोणाला तरुणांना करायचं असेल तर त्यांना तुमच्याकडून काय म्हणजे सल्ला असेल की करावा का ना करावा, करावं तर काय काळजी घ्यावी?
करायचं असेल तर मेन म्हणजे एक पहिली गोष्ट म्हणजे तुमची जागा स्वतःची पाहिजे, वैरण तुमची पाहिजे.
हं, हं, हं,
मेन म्हणजे दुधाचं मार्केटिंग स्वतः करता आलं पाहिजे. नाहीतर काय माहिती आहे काय, लोक काय करतात, म्हशी आणतात 20-20 30-30 आणतात आणि काय करतात, एकतर गवळ्याला देतात नाहीतर एकतर दूध संघाला देतात.
हं, हं,
मग त्याच्यातच शेतकरी फसतोय आणि तिथंच लॉस येतोय.
हं, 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 हं,
10-15 रुपयाचा जो डिफरन्स आहे, 10-15 रुपये डिफरन्स आहे, 100 लिटर झालं तर रोजचं 1,500.
हं, हं,
असं बारीक सारीक गोष्टी जर ऑब्झर्व केल्या तर ते लास्टला जाऊन मोठी अमाऊंट होते. मग हे न करता आपण कष्टाची तयारी ठेवली पाहिजे, मार्केटिंग केलं पाहिजे, वैरण स्वतःची पाहिजे, जागा स्वतःची पाहिजे, पर्सनली लक्ष द्यायला पाहिजे.
हं, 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 हं. बरं, म्हणजे सुरुवातीला तुम्ही सांगितलं की मार्केटिंग खूप महत्त्वाचं आहे दुधाचं.
मार्केटिंग खूप महत्त्वाचं.
हं.
हां, म्हणजे असं आपलं आता युवा म्हणजे आता जी नवीन मुलं याच्यात पडाले ते असं म्हणजे असं प्लॅनिंग करायला पाहिजे की उत्पादक पण आपणच आणि विक्रेता पण आपणच, असं व्हायला पाहिजे.
हं, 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 हं. बरोबर आहे.
हां
डायरेक्ट शेतकरी तो ग्राहक.
हां, ग्राहक हा फॉर्म्युला डोक्यात हां वापरायला पाहिजे.
हं, मग वापरला. हं. बरं, आता तुम्ही आतापर्यंत म्हशी कुठल्या कुठल्या भागात विकल्या असतील किंवा दिल्यात?
आता
असे तुम्ही उद्योजक किती घडवले आतापर्यंत?
आता माझ्या एजची तर मुलं जवळजवळ 20 ते 22 मुलांना, 22 ते 26 एजच्या मुलांना 20 ते 22 जागी लोड दिला आहे.
हं,
आणि जवळजवळ आपल्याकडनं लोड डायरेक्ट 10-10ची लोड हरियाणातून जवळजवळ 40-42 लोड गेले आणि इथनं जवळजवळ एक 100-150 म्हशी आपण खरेदी विक्री केल्या.
हं, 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 हं. बरोबर. आता ते सगळे विक्री तुम्ही त्यांना केलेलं असतं, त्यामध्ये आता तुमचं काही कमिशनचा भाग राहतो का?
कमिशनचा वगैरे असं काही नाही, म्हशी मग आपण 2000 रुपये घेतोय.
हं. बरं, मग त्यामध्ये काय काय देता तुम्ही? गॅरंटी वॉरंटी काय देता का?
गॅरंटी, भैयाची गॅरंटी आपण घेतोय.
हं,
म्हशीला काय तर फॉल्ट आला तर म्हशीला आपण इथं जर असली, इथनं जर दिलो तर म्हशीला म्हस आपण इथं परत देतोय.
हं. बरं, हां. म्हणजे हे तुम्ही त्यांच्यासाठी हे करता, ते सगळे तुमची जबाबदारी असते.
हां हां, जबाबदारी असते.
बरं, आता हे म्हैस घेताना काय फसवणूक होऊ शकते तुमच्या मते?
म्हैस घेताना कसं आहे माहिती आहे काय, आता इथल्या शेतकऱ्यांना एवढं तेवढं म्हणावं म्हणजे असं एवढं हे नाही आहे, म्हणजे परिपक्व नाही आहेत की बाबा म्हस बघितल्यानंतर कसं असतंय तिथं हरियाणामध्ये फसवणूक पण होऊ शकते.
हं, हं,
थानाशी वगैरे थान एक बाजू उचललेली असते हे ते म्हणजे एक साईड.
हं.
ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या तंतोतंत बघणे गरजेचं आहे, कारण आपण लाखाने पैसे मोजत असतोय.
बरोबर. हं, हं. मग ते बारीक गोष्टी तिथं आपण बघितल्या पाहिजे. हं,
हां, आपल्या इकडची माणसं काय करतात, म्हस मोठे आहे, व्यवस्थित आहे, काळे आहे तर घ्या असं करतात.
हं, हं.
पण असं न करता चमडं कशी आहे, कुठल्या कुठल्या एरियातले आहे, काय आहे, मिल्क कॅपॅसिटी काय आहे तिची, काय आपल्या इथे गेल्यानंतर किती दूध देऊ शकेल, हे सगळं बघून मग खरेदी करताय.
बरोबर. हं, हं, हं. ओके. आता मार्केटमध्ये बरेच लोक विकणारे म्हशी आहेत, हरियाणाला पण डायरेक्ट लोक जाणारे आहेत, तर तुमच्याकडूनच का त्यांनी त्या म्हणजे काय वैशिष्ट्य त्यासाठी काय यावं?
नाही, कसं आहे माहिती आहे काय, आता एक दोन एक दोन जी जनावर घेणारी जी माणसं आहेत त्यांना तिकडं जाणं पॉसिबल नाही आहे.
हं, हं, हं,
त्यामुळं आपल्याकडे महिन्यातून 1, 2, 3 गाड्या येतात. आपलं काय, आपण काय असं जास्ती असं मोठं बोलणं वगैरे आपलं काय काम नाही, काय काय नाही.
हं, हं,
महिन्यांना 2-3 गाड्या येतात, तिथे यायचं कधी पण या, 2 टाईम 3 टाईम 4 टाईम दूध बघा, मस्त पसंत पडली रिजनेबल रेटमध्ये आपण म्हशीचा व्यापार करतोय.
हं, हं.
हां, आपल्या इथं 1.20 पासून 1.60 पर्यंत म्हशी मिळतात.
काय रेटपासून मिळतात तुमच्याकडे? आणि मिल्क कॅपॅसिटी काय असते त्यामध्ये?
मिल्क 10 लिटर ते 16 लिटर 18 लिटरपर्यंत मिळेल.
बरं. आणि कुठल्या व्यताचे वगैरे काय ते?
पहिल्या वेतापासून तिसऱ्या वेतापर्यंत मिळतील म्हशी.
बरं. आता ह्याला जो चारा आहे त्यामध्ये काय काय टाकता, खुराकामध्ये काय काय देता?
आता कसं असतंय, आपल्या इथं हत्तीघास आपला 7 एकर हत्तीघास लावलेला आहे.
हं,
मग आता वाडं सीझनेबल, आता मगाशी तुम्ही बघितला की सीझन चालू आहे, त्यामुळे वाडं निम्म निम्म हत्तीघास मारतोय आणि वाळी वैरण त्याच्यावरती.
हं, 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 हं,
हां, आणि आपलं कसं आहे <clears throat>
हं,
40 टनाचं स्टोरेज आहे वाळ्या वैरणीचं.
हं,
ते आपण फेब्रुवारी मार्चमध्ये ते फुल करून ठेवतोय.
हं,
म्हणजे आता संपलेलं आहे वाळी वैरण आमची.
हं. बरं. आता ह्या गोट्यासाठी टोटल किती इन्व्हेस्टमेंट झाली असेल?
या गोट्यासाठी टोटल एक 15-16 लाख रुपये गेले 2021 साली.
म्हणजे तोपर्यंत आतापर्यंत सगळे म्हणजे हं, हां, सगळे किती गेले असतील?
आतापर्यंत टोटल म्हशी वगैरे पकडून तरी 80-85 लाखापर्यंत गेले सगळं.
बरं. आता तेवढी इन्व्हेस्टमेंट करून हा व्यवसाय परवडतोय का?
परवडतोय, परवडतोय.
हं. ह्यामध्ये आता जो कामगार ठेवला त्याला किती पगार असते आणि तुम्ही आता कामगार कोणाला देणार असाल तर त्यांचं कसं नियोजन असतं?
आता आपल्या इथं चालू आहे. आता आमच्या जे आता परवा <clears throat> 16-17 तारखेला 3 लोड भरले, त्यावेळेस ते प्रत्येकाला 3 वेगवेगळ्या ठिकाणी लोड गेले.
हं, हं, हं.
प्रत्येकाचे 16,000 रुपयेच्या हिशोबानं चालू आहे पगार.
पगार किती?
हां, 10 म्हशीला 16,000.
10 म्हशीला 16. बरं. आता तुमच्या ह्या फार्ममध्ये किती टोटल कामगार आहेत?
आपल्या या फार्ममध्ये 3 जण आहे, 3 भाई आहेत.
बरं. आणि त्यांना किती पगार असते मग?
त्यांना 20-20 हजार रुपये पगार आहे. म्हशी जास्त आहेत ना.
हं, हं. बरोबर. मग आता ते चारा वगैरे ते आणतात का आपण द्यायला?
नाही नाही, चाऱ्यासाठी 2 माणसं वेगळे आहेत आपली.
ओके. मग आता तो तुम्ही जे दुधाचं मार्केटिंग जो कन्सेप्ट आणला ती आयडिया कशी काय आली होती मग?
ते असंच म्हणजे आधी आम्ही किटलीतनं द्यायचो, पण किटलीतनं देताना काय व्हायलं, प्रत्येक कस्टमरच्या घरी गेल्यानंतर ते किटली आणायला 5 मिनटं त्याला लागाले, मग भरपूर वेळ चालला, मग दुसरं कस्टमर ओरडायला लागलं.
हं, हं, हं,
मग त्याच्यामुळं ते आम्ही पहिल्यांदा काय केलं की प्लेन पिशवी काढली.
हं, हं.
प्लेन पिशवी काढल्यानंतर मग ते हँड पॅकिंग करून द्यायला चालू केलं. त्याच्यानंतर मग ते आमच्या डोक्यात आलं की हँड पॅकिंगमध्येच आमचं आजीच्या नावाने आमचं चंद्रभागा दूध म्हणून आमचं ब्रँड आहे, मग त्याच्यावरती चालू केलं.
हां. हं,
त्याच्यानंतर मग आम्ही ते त्याच्यात पण वेळ भरपूर चालला.
हं.
200-250 लिटर टायमिंगला म्हटलं तर कमीत कमी 2-2.5-3 तास लागायचे, मग हात पण दुखायचा.
हां, हां, हां.
त्याच्यामुळं मग आम्ही ऑटोमॅटिक मशीन खरेदी केली.
मशीन. ओके. मग आता तुम्ही जे दूध विकताय तो कुठं नेमकं विकता, नेमकं कोणाला देता?
म्हणजे आमच्या इकडे येतोय, म्हणजे प्रत्येक आता 1 लिटर 2 लिटर असं रतीबच आहे आमचं ठरलेलं रोजचं.
हां, रतिबान.
हां, रतीब.
ओके.
हां
मग आता ह्या म्हशी आजारी वगैरे पडतात का आणि आपल्या भागात वातावरण टिकतात का?
हां, म्हणजे सेट व्हायची काय अडचण नाही. म्हशी आल्यानंतर 5 ते 6 दिवसात सेट होतं, तिची काय अडचण नाही.
सेट होण्यासाठी काय काळजी घेता?
काय काळजी नाही. आता कसं आहे माहिती आहे का, इथं आणल्यानंतर डॉक्टर वगैरे असतो, भैया पण एक्सपिरियन्सवाला आहे.
हं, हं.
इथं आणल्यानंतर काय करायला लागते ते आम्हाला चांगलं माहीत झालंय.
हं, हं.
त्याच्यामुळं काय असं म्हणजे एवढा मोठा इश्यू नाही आहे ते सेट व्हायचा.
हं. मग तुम्ही आतापर्यंत म्हशी कुठल्या कुठल्या भागात दिल्या मग?
आता आपल्या इथं अहमदनगरला दिल्यात, मंगळवेढाला दिल्यात, तुळजापूरला दिल्यात, पंढरपूरमध्ये दिल्यात, चिक्कोडीमध्ये दिले, बेळगावमध्ये दिलं आहे, बागलकोटमध्ये दिलं आहे, हां, इथं कुरुंदवाड दिलं आहे, टाकवड दिलं आहे.
हं. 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 कर्नाटकात पण? हं. हं.
हां, हे साधने
हं. आतापर्यंत तुमच्या गोट्यातून किती म्हशी सेल झाल्या असतील?
आपल्या गोट्यातून आता ही आज जी सकाळी जी गाडी गेली ही आजची आहे, ही 12वी गाडी आहे आपल्या गोट्यातून.
हं. हं.
आणि बाहेर असं म्हणजे दिलेले आहेत त्या 40 ते 42 लोड दिलेले आहेत. हां
हं, हं. म्हणजे 10-10 म्हशीचं 40.
हां, 10-10 म्हशीचं 40 ते 42 लोड दिलेले आहेत.
ओके. मग साधारणपणे आता हा जो व्यवसाय आहे परवडतोय तर तुमचं मत आहेच आणि तरुणांनी करावं हे पण तुमचं मत आहे, बरोबर.
हां हां,
तर शेवटचा काय सल्ला द्याल?
तरुणांनी म्हणजे प्रोफेशनल बिझनेस म्हणून याच्याकडे बघितला तर 100% हा परवडणारा बिझनेस आहे.
हं.
म्हणजे आधीचा जो काळ होता तो जोडधंदा होता.
हं.
म्हणजे आधी जी शेती असायची, आत्ताच्या शेतीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
बरोबर.
तसंच ह्या आधीच्या म्हशींचे धंदा करण्यात आणि आत्ताच्या धंदा करण्यात डिफरन्स आहे भरपूर.
हं. हं.
आता टेक्नॉलॉजी वेगवेगळ्या आल्यात, म्हणजे वेगवेगळे सिमन्स आले, म्हशी पण त्या क्वालिटीचे आहेत, प्रोडक्शन पण तसं निघतंय.
हं. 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 म्हणजे आधुनिक पद्धतीनं व्यवसाय हा करायला पाहिजे, मेन धंदा म्हणून करायला पाहिजे असं तुमचं मत.
हां हां, करायला पाहिजे.
ओके.
मेन म्हणजे ह्या धंद्यात कसं आहे, 3 प्रॉफिटेबल आहे, 3 प्रॉफिट आहे.
हं. हं. हं.
एक तुमच्या शेणाचं प्रॉफिट आहे, एक तुमच्या दुधाचं प्रॉफिट, तिसरं म्हणजे ह्याचं जे तुमच्या ज्या म्हशीच्या ज्या रेड्या आहेत, ब्रीडिंग रेड्या, त्या ब्रीडिंगवरती चांगलं काम केलं पाहिजे तुम्ही, जेणेकरून 2 ते 3 वर्षात तुमची तीच म्हैस 6 लाख, 1.25 लाख, 1.5 लाखाची म्हैस होते.
हं. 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 बरोबर.
त्याच्यावरती पण लक्ष दिलं पाहिजे. आता हरियाणा वगैरे, हरियाणा पंजाब हे राज्य कशामुळे प्रगतशील झाले, त्यांनी प्रॉपर ब्रीडवरती काम करायला, त्याच्यामुळे ते प्रगत म्हणजे हां हां
सो हं. हं. म्हणजे ब्रीडिंगवर काम केलं पाहिजे. आपल्याच गोठ्यातली म्हैस तयार झाली तरच आपल्याला त्याच्यातून बेनिफिट आहे.
हां हां, ते आपलं काय आहे, 2-3 वर्ष आपली बिशीच आहे ती, 2-3 वर्षांना आपली ती बिशी फुटणार.
हं. बरोबर. आता तशा तुमच्या गोट्यामध्ये किती तयार केलेत?
आता आपल्या गोट्यामध्ये कमीत कमी आता पहिल्या लोडच्या जवळजवळ पहिल्या हरियाणातून आणलेल्या त्या 5 होत्या.
हं. हं.
त्याच्यानंतर मग आता वर्षाला आमच्या एक गोट्यात एक 8-9 8-9 आम्ही तयार करतो आणि प्रेग्नेंट राहिले की आपण सेल करून टाकतो.
तयार. हं. ओके. रेड्या वगैरे पण तुमच्याकडे मिळतात का?
हां, रेड्या अशा नाहीत, आम्ही एक दिवाळीच्या मध्ये एकदाच काढतोय, आधीमध्ये नाही, दिवाळीमध्ये एकदाच आम्ही सेल करतो.
पारड्या? हं. हं. ओके.
हां,
आता तुम्ही हा व्यवसाय करताय, आता पुढं काय वाढवण्याचं टार्गेट वगैरे?
हां, आपलं टार्गेट आहे हळू स्टेप बाय स्टेप वाढवायचं आपलं प्लॅनिंग आहे.
हं.
जसं जसं आपल्याला ह्यात एक्सपिरियन्स वेगवेगळे येत राहिले, आपण 100% हा प्रोजेक्ट मोठा करायचा आहे.
हं. तरी कितीपर्यंत जाणार आहे तरी तुम्ही?
आपलं एम आहे 250चं.
250पर्यंत तुमचं टार्गेट आहे.
हां, येत्याला 2 वर्षात 250 करायचं.
ओके. आता तरुणांना तुम्ही व्यवसाय करण्यासाठी खूप मार्गदर्शन पण करताय, त्यांना म्हशी खरेदी, कारण सुरुवातीच म्हैस ह्या गोट्याची जी सुरुवातच म्हैस खरेदी असते, तिथंच जर माणसं फसली तर त्यांचं परत पूर्ण व्यवसाय.
बरोबर. पूर्ण, हा, पूर्ण लॉसमध्ये गोटा पण.
हां, तर त्यासाठी तुम्ही खरंच चांगलं काम करताय, पण असंच तुम्ही काम करत राहावं यासाठी तुम्हाला ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा.
Thank you.
आणि ह्या गोट्याचा हेतू काय आहे, सिम्बॉल काय आहे? हं.
हेतू म्हणजे कसं आहे, आमच्या गोट्याचं म्हणजे दुधाचंच म्हणजे स्लोगन आहे की चंद्रभागा दूध गोट्यातून थेट तुमच्या घरात.
हं. हं. हं.
म्हणजे ह्यात कसं आहे, दूध काढल्यानंतर आम्ही कुठलीही प्रक्रिया करत नाही, डायरेक्ट कस्टमरपर्यंत पोहोचवतोय.
हं. हं. हं.
तेच गोट्यातून थेट तुमच्या घरात.
ओके, तसा रिस्पॉन्स तुम्हाला भेटतोय मग.
हां, 100%
ओके, तरुणांनी पण असा व्यवसाय तुमच्यासारखा केला तर त्यांना परवडेल.
परवडेल, परवडेल. फक्त तुम्ही 2-3 गोष्टी ज्या आहेत ना त्याच्यावरती तुम्ही काम केलं पाहिजे.
हं. ओके, तर अधिक माहितीसाठी तुम्ही ह्यांच्या स्क्रीनवर नंबर आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्हाला हे स्क्रीनवरील नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला ते नक्कीच मार्गदर्शन करतील. तुम्ही असंच तरुणांना मार्गदर्शन करावं त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या ग्रेट महाराष्ट्र चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.